माझं नाव गोरख दिगंबर शेजूळ, गाव दिडगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र. मी Syngenta कंपनीचे कॅलरीज एक्स्ट्रा मागच्या पाच वर्षापासून वापरत आहे. त्याच्यामुळे माझ्या मक्यातले तण नियंत्रित झालेले आहे पूर्ण आणि मी एकदम खुश आहे त्याच्या. कॅलरीज एक्स्ट्रा एक वेळेस फवारल्यानंतर पूर्ण मक्का काढणेपर्यंत कुठल्याही प्रकारचं तण येत नाही. दुसऱ्या कंपनीचे तीन प्रोडक्ट असल्यामुळं वापरण्यास खूप अवघड जातात. कॅलरीज एक्स्ट्रा ही तिन्ही एकत्र येतात, त्याच्यामुळं वापरण्यास खूप सोपे आहे. कॅलरीज एक्स्ट्रा वापरल्यामुळं मजुराचा खर्च, ताण खूप कमी होतो आणि याच्यापासून आम्हाला खूप फायदा होतो. कॅलरीज एक्स्ट्रा वापरल्यामुळं आम्हाला पूर्ण तणापासून नियंत्रण मिळते. कॅलरीज एक्स्ट्रा ही वापरण्यासाठी तणाची अवस्था ही तीन ते चार पानावर असावी. कॅलरीज एक्स्ट्रा चौदाशे मिली दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी एक एकरसाठी करावी. कॅलरीज एक्स्ट्रा वापरत असताना कट नोजलनेच फवारणी करावी. मक्यातल्या तणामुळं लेबर खर्च वाढत होता, सोबत दुसऱ्या त औषधांचे मिक्स करून वापरल्यामुळं दुष्परिणामसुद्धा खूप आढळून येत होते. माझ्यासारखे कॅलरीज एक्स्ट्रा वापरून प्रत्येक शेतकरी तणांचे नियंत्रण करू शकतो. यामुळेच मी माझ्या घरच्यांना वेळ देऊ शकत नव्हतो. कॅलरीज एक्स्ट्रा वापरल्यामुळं मी आता चिंतामुक्त झालेलो आहे आणि मी आता माझ्या मुलाबाळांनासुद्धा वेळ देऊ शकतो. Syngentaचे प्रोडक्ट वापरल्यामुळे माझी आर्थिक उन्नती झाली आणि माझा परिवार पण खुश आहे. तण नियंत्रणासाठी कॅलरीज एक्स्ट्रासारखे तणनाशक दिल्याबद्दल सर्व शेतकऱ्यांकडून Syngenta कंपनीचे धन्यवाद. फरक दिसेल जेव्हा निर्णय योग्य असेल.